वागणं नाही बरोबर, जगात नाही खरं वागणं नाही बरोबर. त्याच्यामुळं करुणानं केला जोर, करुणानं केला जोर. जगात नाही खरं वागणं नाही बरोबर, जगात नाही खरं वागणं नाही बरोबर. लाली लावी ती वाटावर, लाली लावी ती वाटावर, बटकाडीची नाकावर, बटकाडीची नाकावर. जगात नाही खरं नाताचं वागणं नाही बरोबर, जगात नाही खरं वागणं नाही बरोबर. बायकोला म्हणतो चाल, बायकोला म्हणतो चाल जाऊ बीटी पारली वर, बायकोला म्हणतो चाल जाऊ बिटली पारली वर. आणि दोन्ही भावा या पोर. आणि जगात नाही खरं वागणं नाही बरोबर, जगात नाही खरं वागणं नाही बरोबर. बायको हिंडती ती घर, बायको हिंडती ती.